नमस्कार. तर आज आहे रविवार म्हणजे संडे आणि संडे स्पेशल असतो आपल्या वृद्धाश्रमामध्ये. खूप सारे छकुलीला भेटायला पाहुणे येतात. तर छकुली इकडे उभी आहे आणि नाश्ता पण आणला त्यांच्या आवडीचा. तर आज आपल्याला नाश्ता दिलेला आहे बिस्मिल्ला तांबोळी यांनी आणि समद तांबोळी यांनी. तर ह्या दोघा मायलेकरांनी आज आपल्याला इथं आजी आजोबांना खूप छान नाश्ता दिलेला आहे. तर आता मी त्यांना नाश्ता देते न उशीर करता, कारण अजून पाहुणे आपल्याकडे येत आहेत. तर ते पाहुणे मुंबईवरून आलेले आहेत आणि वाघोलीमध्ये आलेत. आज कसलीच वेळ नाही आहे, पटापट सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, कारण प्रत्येकजण आपल्याला एक प्रेमाने आनंदाने भेटायला येतं आणि मग त्यांना थोडासा वेळ द्यावा लागतो आपल्याला. कलावती आजी घ्या, सगळ्यांनी घ्या. काय कसला नाश्ता आहे? वडापाव. छकुली छकुलीला काय पाहिजे? वडापाव आणि पोहे पेढा.
हा, दोन.
रविवार आला की आमच्या घरात आनंदी आनंद असतो, खूप छान आनंद असतो, मजा मजा.
मजा मजा
तर चला नाश्ता.
आणि दिवसभर मजा आहे आणि दिवसभर मजा आहे.
आ <laughs> छकुली बघितलं का? चला मावशी, दिवसभर मजा आहे.
या वडापाव खायला या तुम्ही, आम्ही खाऊन राहिला या तुम्ही.
तर आज आपल्याकडे कोण आले भेटायला?
दादा.
ह्याच्या आधी पण आले होते ना,
आजी होती.
आजी होती सोबत. आज एवढ्या लहान वयामध्ये खूप छान प्रगती केलेली आहे. आई, वडील, भाऊ, पत्नी, सगळं कुटुंब सांभाळतायत बिचारे. आणि त्याच्याबरोबर आज महिला अनेक असतील तर त्यांना व्यवसायामध्ये मदत करतायत आणि स्वतः जॉब करतायत. एज्युकेशन खूप झालेलं असतानाही मागटल्या काही काळामध्ये आयुष्यामध्ये रस्त्यावर उभा राहून एक एक दोन दोन रुपयाचे फुगे विकून आज खूप छान परिस्थितीमध्ये त्यांनी स्वतःची प्रगती केलेली आहे. आणि जो माणूस दुःख स्वतः भोगतो आणि त्या दुःखाची त्याला जाणीव असती, तो माणूस ह्या अशा दुःखी लोकांकडं नेहमी येतो काय आणि मदत करतो. तर आज पण त्या दादांनी आज इथं राहणाऱ्या आजी आजोबांसाठी मदत आणलेली आहे. म्हणजे तर दादांनी खूप छान चटया आणल्यात. हातराभर बघू घ्या, हातरा उठा घ्या. दादाला म्हणावं thank you, धन्यवाद म्हणावं, आशीर्वाद आहे म्हणावं आमचा. आणि दादाला थोडंसं बोलावं लागेल आता. <laughs>
मी हा व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर माझ्या वडिलांनी अगोदर बघितला. त्याच्यातनं मला हे माहिती झालं की असं असं आहे. माझी खरंच इच्छा होती की कुणाला तरी मदत, अशी मी भरपूर वेळा मदत करतोच की माझ्या दुकानात मी जे दुकान केलेलं आहे ते फक्त गोरगरिबांसाठीच केलेलं आहे. त्याच्यातनं माझ्याकडनं सेवा होतेच, पण एक अजून वेगळी काहीतरी म्हणून मला यांचं माहिती झालं. तेव्हापासून मग मी इथं व्हिजिट करायचं ठरवलेलं आहे. जेव्हा मला काही माझ्याकडनं जेवढं होईल तेवढं मी त्यांना सपोर्ट करेन आणि मदत करेन.
धन्यवाद दादा, खरंच म्हणजे खूप छान मदत आणली आहे. हे बघा किती छान सतरंजी आणल्या दादांनी.
शतरंजी चांगलं आहे, छान आहे, छान आहे शतरंजी.
हा दादाला म्हणा खूप सारा आशीर्वाद आहे तुला म्हणा. <laughs> अगं बाई, छकुलीचे बोट मोडले ग बाई.
तू मला चांगलं म्हणते दादा, मस्त.
हो, रडायचं नाही.
धन्यवाद दादा.
हा.
नाही.
तिला आशीर्वाद.
खूप सारा आशीर्वाद.
कसं वाटतंय चटईवर जर असं एक अंतरलात तुम्ही तर बसायला कसं गरम वाटेल ना?
होय.
तर दादा संडेची खूप छान गिफ्ट दिली आम्हाला, संडेची सुरुवात केली तुम्ही आम्हाला, तर खूप सारा आशीर्वाद आहे. नियती म्हणजे अशी आहे की तिला सांगायची गरज नाही आहे आणि ती आत्ता आमच्यात थोडं मिक्स झाली आहे आणि ती खूप तिचं प्रेम आहे तिच्या मुलांवरती. तसंच इथं आले तर रोहित रोहन आहेत, त्यांच्यावर पण खूप प्रेम करते है ना.
हाँ
दादा का है ना वो छोटे दादा का है ना शर्ट, ये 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 किसका है ये आप रख रहे हो?
नखे लड़का
हाँ लड़का का. तर ती रोहितला रोहित म्हणती आल्यापासून. हा आलाय डुगू, कपड्याचा वास घेतोय. डुगू काय आहे कपड्यामध्ये? हा मैं उसको पूछ रही हूँ क्या है, दूध पे क्या आया है और सब कपड़े को लगा रहा है गंदा मुंह.
का का ओके.
काय पिऊन आले बाबा? दुधू पिऊन आले? दुधू लागले इकडे तोंडाला दुधू. हम्म आगाव कुठला आल्या. वत्सला आजी आल्या. कशी आहे भाजी?
छान आहे.
छान आहे.
हो.
तर इकडं मोना आजी पण बसले घेऊन भाजी तोडायला. कशी आहे मोना आजी भाजी?
छान आहे, एकदम स्वच्छ, माती सुद्धा नाही.
छान आहे. मी हां मग जवळच ताजी ताजी काढत होते तर त्यांच्याकडून घेतली पंधरा रुपयाला एक गड्डी.
पण लय मस्त आहे.
मस्त आहे ना?
हा, ताजीच्या ताजी आणि छान पण.
संध्याकाळचं काही कडधान्य भिजू घालू नको, कारण उद्या बाहेरून जेवण येणार आहे. हां शेंगदाणे भाजून ठेवलेत तिने, कारण शेंगदाण्याचं कूट संपलेलं आहे म्हणून आता शेंगदाणे वाटून बारीक कूट करून ठेवेल. छान भाजलेत तिने मस्त. वैशू दूध पण होत. बाहेर तर खरं सांगू का इतकी थंडी आहे ना, पण ही लोक बसत नाहीत, खाली वरी खाली वरी सारखं त्यांचं चालू असतं. छान रात्रीचं इकडं म्हणजे मस्त वाटते संध्याकाळी. झाडांचे पानं तरी हलतायत का बघ ना, किती म्हणजे देवाची लीला असते ना, एक पान हलत नाहीये. आणि तर ते हरिपाठ म्हणतायत. आम्ही सहा वाजले की हरिपाठाचं संध्याकाळी सकाळी वरी पण जाऊन बघू.
जाया जैसे बुद्धी बुद्धीचे वैभव अन्य नाही, तुझे एक्या केशी राजे सकळ सिद्धी शुद्धी सिद्धी निधी अवघीची उपाधी जव त्या परमानंदी मन नाही, ज्ञानदेवी रम्य झाले समाधान.
छान वाटते.
छान वाटतं ना, म्हणलंच पाहिजे हरिपाठ हा सगळ्यांनी म्हणला पाहिजे.
सूर्यप्रकाश सहस्ररश्मी ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा मागिलिया
दार का लावलं इकडचं?
ती मांजर बाहेर येते म्हणून.
जन्मा मुक्त झाला.
हा का?
हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ वाचेचे सुलभ रामकृष्ण रामकृष्ण नामे उन्मनी साधली तयासी लाजली सकळ.
हा स्वेटर घाला मंगलमावशी सगळ्यांनी, मृदुलाजी स्वेटर घाला. चला असू द्या म्हणू द्या, जाऊया खाली. इकडचं बी जरा आज साफसफाई केली आहे मी सगळी. इकडचं काढलं, इकडं खूप घाण होती सगळी. त्याच्यावर लिंबाचं हे टाका, लिंबाचा दूध हे करा. इकडं घ्या, अलीकडं घ्या थोडंसं, कळलं का तुम्हाला? इकडं हा म्हणजे ना दूर असा वरती जाईल इकडं.
वरती धूर जायला पाहिजे, ढकला थोडंसं. हां, ते कडू कडू धूर गेला ना तिकडं पलीकड.
सगळं मच्छर जाते कडू दुरीने.
हम्म. कोण हसलं? सर उठ उठ तिथलं कला होती आजी, उठ तू, मी करते बरोबर. उठ उठ मंदाई, उठ तू तिथलं. उठा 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 उठा. हे कडुलिंबाचा पाला वरती टाकायचा असतो, ते सगळं जळून नाही जाणार मग. हे हे लिंबाच्यानीच आहे ना मच्छर राहत नाहीत. कसला भारी धूर होतो. हां, हे धूरच पाहिजे आपल्याला. हे असा धूर आहे ना आपल्या इथं वरती जातो. आपले जे आहे ना आजी लोक झोपतात वरती, मग आम्ही खाली धूर करतो, सगळीकडं असं वरती धूर पसरतो.
एक मच्छर राहत नाही वर पण.
असं धूर केलं ना कडुलिंबाचं थोडंसं घालून, आता आम्ही हेच करतोय कारण मच्छर एक पण राहत नाही वरती. आता नका काय करू.
नाही.
आणि तुम्हाला शेकुटी करायची असेल तर करा.
नाही नाही ताई, काय थंड आहे आता.
आज नाही का एवढी थंडी?
नाही नाही, आज नाही.
आज कमी आहे ना थंडी. तुम उठ तिथलं, उठ उठ कला होती आजी. सगळीकडे धूर झालाय. हा सगळा कडू धूर आहे, कडू घरात ते.
एक रात्री एक मच्छर चावलं नाही आम्हाला रात्री.
हा आम्हाला पण हे हे असं धूपच करायचं.
एक मच्छर चावलं नाही तर
हे केलं ना काय होतं,
मच्छर बी येत नाही तर चावत बी नाही.
बाहेर पण तुम्ही लय वेळ बसू शकता. पण आता गारट्यामुळे बसत नाही आपण, पण हे मात्र करायचं.
नाही बसत.
तुला सांगते, आपल्याकडे लिंबाचे किती झाडं आहेत इकडं.
रोज करायचं.
मग इथं लिंबाचं झाड आहे, ह्याच्या बा बाजूला आहे तिकडं, इथं पण एक लिंबाचं झाड आहे, इकडं मोठं लट एक लिंबाचं झाड आहे, दिसत नाही आहे, संध्याकाळ झाली म्हणून अंधार. वरती चाललंय, बाकीचे लोक सगळे वरती आहेत ना, तर जय जय रामकृष्ण हरी चालू आहे. आजोबा वगैरे. धुपू द्या आता जरा, सगळीकडं दूर झालाय सगळीकडं. लिक्विड बी लावून ठेवलं ना रूममध्ये, लावून ठेवते मी लिक्विड, पण काय नाही लिक्विडपेक्षा ही लय भारी आहे, का नाही.
कडूच्याला मात्र पळत.
त्याच्या जवळ जाऊ नका लय, हा पळून पळून घ्या चाल.
नाही नाही
का हिला कलावती आजीला दिसत नाहीये, तू नको जाऊ.
नाही नाही तिथं.